नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
मैनाला मागन दारी सावली बोरीची, मैनाला मागन दारी सावली बोरीची, बोलती तिची आजी साडी आणावी जरीची, बोलती तिची आजी साडी आणावी जरीची. मैनाला मागन दारी सावली निंबाची, मैनाला मागन दारी सावली निंबाची, बोलती तिची आई साडी आणावी भिंगाची, बोलती तिची आई साडी आणावी भिंगाची. जात्या तुला रे इसावा तीड तांदळाचा घास, जात्या तुला रे इसावा तीड तांदळाचा घास, तीड तांदळाचा घास नवरदेव मोत्याचा घोस, तीड तांदळाचा घास नवरदेव मोत्याचा घोस. गोरी माझी मैना सावळ्याला देऊ केली, गोरी माझी मैना सावळ्याला देऊ केली, गोकुळात राधा कृष्णाची जोडी ग शोभली, गोकुळात राधा कृष्णाची जोडी ग शोभली. गोरी माझी मैना सावळा तिचा पती, गोरी माझी मैना सावळा तिचा पती, विठ्ठल रुक्मिणी जोडा बाई जन्माचा संगती, विठ्ठल रुक्मिणी जोडा बाई जन्माचा संगती. माझ्या मैनाला मागन दोन्ही गल्या दाटो दाट, माझ्या मैनाला मागन दोन्ही गल्या दाटो दाट, मामा बोलला घरात मोहन माळ टाका गळ्यात, मामा बोलला घरात मोहन माळ टाका गळ्यात.
मोठ्याचा नवरदेव गणागोताने येडीला. मोठ्याचा नवरदेव गणागोताने येडीला. परण्या मामाने काढिला, परण्या मामाने काढिला, परण्या मामाने काढिला, परण्या मामाने काढिला. वऱ्हाड उतरल आंबा सोडून पिपरी खाली. वऱ्हाड उतरल आंबा सोडून पिपरी खाली. बाळ माझा नवरदेव मोत्याच्या छत्री खाली. बाळ माझा नवरदेव मोत्याच्या छत्री खाली. बाळ नवरदेव झाला आपल्या नशिबान. बाळ नवरदेव झाला आपल्या नशिबान. आई वडिलाच्या पाया पडते बासिंगान. आई वडिलाच्या पाया पडते बासिंगान.